नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आबासाहेबांच्या आठवणींना उजाळा देऊन आजची संकल्पना पाठवणारे लेखक आहेत माननीय श्री प्रकाश बाबासो नरळे, राहणार सिंहगड कॉलेज समोर सोमनाथ ट्रान्सपोर्ट जवळ कमलापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चला तर मग पाहूयात नरळे सर यांच्याकडून आठवणीतील आबासाहेबांच्या आठवलेल्या काही संकल्पना. राजकारणापलीकडचे आबासाहेब. स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी आबासाहेब देशमुख यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज आपण राजकारणातील भिष्म पितामह आबासाहेब यांच्या जीवनचारित्र्याविषयी जाणून घेणार आहोत. आबासाहेब हे एक व्यक्ती नव्हते, तर ते एक सकारात्मक व गतिशील विचाराचे एक महापुरुष होते. आबासाहेब यांचा जन्म दिनांक दहा ऑगस्ट एकोणीसशे सव्वीस रोजी पेनूर या गावी झाला. आबासाहेबांना ल लहानपणापासून सामाजिक कार्य करण्याची आवड होती. आबासाहेबांनी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण करून पुढे ते उच्च शिक्षण घेण्यासाठी पुणे इथं आले. आपले उच्च शिक्षण घेत असताना ते सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेत होते. निस्वार्थीपणाने समाजाची सेवा करणारे असे ते युगपुरुष होऊन गेले. आबासाहेबांनी नेहमी गोरगरीब जनतेसाठी सदैव तत्परतेने काम करण्याचा एक ध्यास ठेवला होता. आबासाहेब दीनदलित लोकांचे कैवारी होते. विरोधकांना सुद्धा हेवा वाटावा असे त्यांचे कार्य होते. सदैव जनहितासाठी लढणारे व त्यांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे असे लढवय्या व्यक्तिमत्व होते. आज जरी आपल्यामध्ये आबासाहेब नसले तरी त्यांनी पेरलेले विचार आज सुद्धा जिवंत आहेत. आबासाहेबांसारखा एक लढवय्या व हरहुन्नरी संघर्ष योद्धा क्वचितच जन्माला येतात व आपल्या कर्तृत्वाने संपूर्ण जगाला एक मानवतेचं आशावादी आदर्श बनतात. सगळेच राजकारणी सारखे नसतात, काही आबांसारखे असतात. आबासाहेबांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम केलं. राजकारणात राहून सुद्धा गरीब जनतेमध्ये आपल्या कार्याचा ठसा कसा आजन्म आपण उमटवू शकतो ते आबासाहेबांनी संपूर्ण जगाला दाखवून दिले. आबासाहेबांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्या तालुक्यातील कुणीही व्यक्ती उपासमारीनं मरता कामा नये म्हणून सातत्याने प्रयत्न करून व संघर्ष करून सांगोला तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली. ती विकासाची गंगा म्हणजे शेतकरी सहकारी सूतगिरणी. या सूतगिरणीमुळे सांगोला तालुक्यातील लाखो कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला. सांगोला तालुक्यातील अनेक कुटुंबाला आबासाहेबांनी सूतगिरणीच्या माध्यमातून एक हक्काचे रोजगाराचे व्यासपीठ उभे करून दिले. आज सांगोला तालुक्यातील प्रत्येक सामान्य कुटुंबातील व्यक्तीच्या चेहऱ्यावर जे काही आनंदाचे हसू आहे ते फक्त स्वर्गीय आबासाहेबांमुळेच आहे.
आबासाहेबांनी सूतगिरणीच्या माध्यमातून सांगोला तालुक्यातील प्रत्येक युवकाच्या हाताला काम व पोटाला अन्न याची सोय करून दिली आहे. आबासाहेबांनी कधीच कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव केला नाही. आबासाहेबांनी प्रत्येक जाती धर्मातील व्यक्तीवर प्रेम केले. त्यामुळे आज सांगोला तालुक्यातील विविध जाती धर्मातील लोक आनंदाने व एकोप्याने राहतात. त्यांच्या मागचे सर्व कष्ट हे आबासाहेबांचे आहे. आबासाहेबांनी राजकारणापलीकडे जाऊन खूप मोठं कार्य केलंय. त्यांचे कार्य आपण शब्दात किंवा ओळीमध्ये मांडू शकत नाही. आबासाहेबांनी सांगोला तालुक्यातील कष्टकरी गरीब जनतेच्या सेवेसाठी तसेच गरिबांच्या मुलांना चांगले शिक्षण मिळावे या हेतूने आबासाहेब न्यू इंग्लिश स्कूल या शिक्षण संस्थेची स्थापना केली, जेणेकरून गरीब व कष्टकरी कुटुंबातील मुलांना चांगलं शिक्षण भेटावं. आबासाहेबांमुळे आज लाखो मुलामुलींचं भविष्य उज्ज्वल झाले. त्यांनी स्थापन केलेल्या शिक्षण संस्थेतून शिक्षण घेऊन आज लाखो मुलं यशस्वी झालेत. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आबासाहेबांनी स्थापन केलेल्या शिक्षण संस्थेमधील विद्यार्थी चमकलेत, मग ते खेळामध्ये असो किंवा शासकीय विभागामध्ये. हे सर्व आबासाहेबांच्या पुण्याईमुळे. आज गरीब कुटुंबातील विद्यार्थी देखील I A S, I P S अशा नामांकित पदापर्यंत पोहोचले व त्यांनी उज्ज्वल अशी कामगिरी केली आहे. सांगोलासारख्या दुष्काळी भागामध्ये त्यांनी ज्ञानाचा अंकुर पेरून त्यांनी या तालुक्याच्या मातीमध्ये हिरे चमकवले. त्यांच्या या अमोघरूपी कार्यामुळे आज सांगोला तालुक्यातील युवक सुरक्षित आहे. गुण्या गोविंदानं आपलं आयुष्य आनंदी जगत आहे. आबासाहेबांचं हे महान कार्य सांगोलकर कधीच विसरणार नाहीत. आबासाहेब येणाऱ्या कित्येक पिढ्या तुमच्या या कार्याचा गौरव करत राहतील व त्यांच्यासाठी तुम्ही एक ज्वलंत आदर्श असा आहे, हे या मी ठिकाणी खात्रीपूर्वक आवर्जून सांगू शकतो. आबासाहेबांमुळे आज सांगोला तालुक्याला जगाच्या कानाकोपऱ्यात ओळख मिळाली आहे. अत्यंत शांत, संयमी, अभ्यासू व प्रत्येकाला मानसन्मान देणारे असे ते एक दिलदार मनाचे व्यक्तिमत्व होते. आबासाहेबांना भेटण्यासाठी कधी परवानगी काढत लागत नव्हती. आबासाहेबांना गरीबातलं गरीब लोक व मानसिकदृष्ट्या सक्षम नसणारे लोकसुद्धा सहज भेटत होते. तरीसुद्धा आबासाहेब प्रत्येक व्यक्तीला आपुलकीने त्यांची समस्या विचारत असत व त्यांची समस्या त्वरित दूर करत असत. त्यांच्या याच स्वभावामुळे ते सांगोला विधानसभा मतदारसंघातून तब्बल अकरा वेळा निवडून गेले. जीवनामध्ये एकनिष्ठ प्रामाणिकपणे कसे राहावे हे आबासाहेबांनी संपूर्ण जगाला दाखवून दिले. एक प्र पक्ष, एक झेंडा आणि एक विचार घेऊन आबासाहेब शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढत राहिले. त्यांनी एकाच मतदारसंघाचे तब्बल पंचावन्न वर्ष नेतृत्व केले. त्यांच्या या कार्याची दखल गिनीज बुकामध्ये सुद्धा घेण्यात आली. विरोधी बाकामध्ये बसून सुद्धा आपली विकासाची कामे होऊ शकतात हे आबासाहेबांनी सत्तेचा हाव असणाऱ्या राजकारण्यांना दाखवून दिले. आबासाहेब हे माणसातील एक देव होते. आज जरी आबासाहेब आमच्या सहवासात नसले तरी आबासाहेबांचं स्थान प्रत्येक सांगोलावासियांच्या हृदयात आहे. आबासाहेबांनी दाखवून दिलेल्या नीतीच्या व सत्याच्या मार्गाने आम्ही प्रत्येक सांगोलकर चालत राहू याची खात्री देतो.
अशा या थोर महान पुरुषाचे वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी दिनांक तीस जुलै दोन हजार एकवीस रोजी देहावसान झाले. तेव्हा सांगोला तालुक्यातील प्रत्येक कुटुंबातील लहानपणापासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व लोक रडले होते. आबासाहेबांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली ती कधीही न भरून येणारी आहे. मरावे परी कीर्ती रूपी उरावे हे आबासाहेबांनी आपल्या कार्यातून संपूर्ण जगाला दाखवून दिलंय. आबासाहेबांचे कार्य एवढे महान आहे की आपण चार शब्दांमध्ये किंवा चार ओळीमध्ये मांडू शकत नाही. संपूर्ण जगाला हेवा वाटावा असं महान कार्य करून आबासाहेब निघून गेलेत. आज जरी आबासाहेबांमध्ये आपल्यामध्ये नसले तरी महान कार्यामधून ते प्रत्येक सांगोलकराच्या मनामध्ये जिवंत आहेत. अशा या थोर महान पुरुषाला माझे कोटी कोटी वंदन.